नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
गोव्याच्या मार्गावरही प्रवाशांची प्रचंड गर्दी असून तिकीट दर 2500 ते 3000 रुपयांपर्यंत वाढले आहेत. ऑनलाईन बुकिंग प्लॅटफॉर्मवर अर्ध्यापेक्षा अधिक जागा आधीच फुल झाल्याचे दिसत असून शेवटच्या क्षणी प्रवास करणाऱ्यांना अधिक वाढीव दर मोजावे लागत आहेत. डिसेंबर ते फेब्रुवारी या 3 महिन्यात विमानसेवेस मिळणारा प्रतिसाद पाहता तिकिटाच्या दरातही वाढ झाली आहे. मुंबईसाठी कंपनीने 3500 रुपये दर असताना प्रत्यक्षात 4000 रुपये मोजावे लागत आहेत. गोव्यासाठीही 2000 तिकीट असताना 2500 ते 3500 रुपयांपर्यंत तिकीट दर पोहोचले आहेत. पुढील 3 महिने गोव्यासाठी 98% तर मुंबईसाठी 40 ते 60% बुकिंग झाले आहे. दोन्ही शहरांसाठी नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता जानेवारी महिन्यात आणखी तिकीट दर वाढण्याचा अंदाज आहे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.